नमस्कार, मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयातील पेल्हार पोलीस स्टेशन ह्या ठिकाणी आज एका गुन्ह्याचा तपास लावून एका आरोपीला अटक केलेला आहे. त्याबद्दल आता प्रेस कॉन्फरन्स करण्यासाठी पेल्हार पोलीस स्टेशनचे सिनियर पोलीस इन्स्पेक्टर जितेंद्र वनकोटी आता प्रेस कॉन्फरन्स करत आहेत, ते आपण ऐकूया. ते काय सांगत आहेत ते देखील आपण बघूया.
इसके लिए बोल रहा था उधर खड़े रहो.
पीछे जाना, मेहरबानी करके सब आगे बैठ जाओगे तो फोटो पूरा नहीं आता है. सब पीछे जाओ, वो हाईवे तक चले जाओ.
पकडण्यात आला काय?
अठ्ठावीस पाच दोन हजार चोवीस रोजी सकाळी अ, नऊ साडेनऊच्या दरम्यान हरवटेपाडा धान विभाग इथे जंगलामध्ये एक महिलेची डेड बॉडी पडलेली आहे अशी इन्फॉर्मेशन मिळाली. त्या ठिकाणी त्वरित अ, मी स्वतः, अ, माझे डिटेक्शनचे ऑफिसर अ, सोपान पाटील, हिरामन भोये इत्यादी आम्ही त्या स्पॉटला व्हिजिट केली असता त्या ठिकाणी एक अ, महिलेची बुरखा घातलेली डेड बॉडी असल्याचं दिसून आलं. अ, तिच्या मानेवरती अ, वार केलेले होते, छातीवरती वार केलेले दिसून आले. प्रथमदर्शनी तिचा खुना खून करून डेड बॉडी टाकल्याचं निष्पन्न झाल्याने त्यावेळेला ज्यांना ही पहिल्यांदा खबर मिळाली होती, जे सरपंच आहेत त्यांचा जबाब नोंद करून आपण तीनशे दोन दोनशे एक अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्याच्या तपासामध्ये घटनास्थळी एक कंडोम्स मिळून आले होते, त्याचबरोबर लुब्रिकंट्सचं कवर मिळून आलं होतं. तर त्या कवरवरील जो बॅच नंबर आहे तर तो याच भागातून कुठून तरी विकत घेतला असावा म्हणून detection officer A P I Sopan Patil साहेब यांना आम्ही आदेशित केला आणि सर्व मेडिकलमध्ये याची चौकशी करायला सांगितली. असं या लुब्रिकंट्सबद्दल चौकशी करत असताना धानिबागमधीलच एका मेडिकलमधून ते विकलं गेल्याचं निष्पन्न झालं. म्हणून त्या सी मेडिकलमधून C C T V footage प्राप्त केले तर त्याच्यामध्ये वीस ते बावीस वर्षाचा मुलगा हा की लुब्रिकंट्स विकत घेत असतानाचा दिसून आला. ते सी सी टी व्ही आम्ही प्राप्त केले. डेड बॉडी जी होती ते बुरखा घातले महिलेची डेड बॉडी होती, त्यामुळे ती मुस्लिम समाजाची असावी म्हणून आम्ही मतदार यादीतील आमच्या भागामध्ये राहणाऱ्या सर्व मुस्लिम यांचे घरं शोधण्याचा आम्ही प्रयत्न केला असता धानिबागमधीलच एका घरामध्ये दोन लहान मुलं होती, रडताना ते दिसून आले. म्हणून आमचे detection officer A P I Patil यांनी आजूबाजूला चौकशी केली असता की त्यांची दोन तीन दिवसापासून त्यांची आई गायब आहे आणि त्यांचे वडील पोलीस स्टेशनला गेलेत असं लक्षात आलं. तर त्याच दरम्यान पाटील साहेब इकडं आले, तोपर्यंत ती व्यक्ती म्हणजे मैताचे मिस्टर हे या ठिकाणी पोलीस स्टेशनला आले होते. त्यांना आम्ही हस्तगत केलेले कपडे, त्या महिलेच्या कडे हातातील बांगड्या आणि तिच्या पायाची एक करंगळी जी लहान होती ती आम्ही फोटोग्राफ्स दाखवले असता त्यांनी ते ओळखले की त्यांच्याच पत्नीची ती डेड बॉडी आहे. पण तरीसुद्धा अधिक खात्री करण्यासाठी आम्ही जे जे हॉस्पिटलला डेड बॉडी प्रत्यक्षात पाहण्यासाठी पाठवून दिलं आणि त्यांनी ती डेड बॉडी ओळखून ती त्यांच्याच पत्नीची असल्याचं सांगितलं. त्यानंतर त्यांच्याकडे केलेल्या चौकशीमध्ये त्यांचाच सक्का भाचा याच्याबरोबर त्यांच्या पत्नीचं अफेअर आहे असं निष्पन्न झालं आणि ते त्याचा मोबाईल नंबर प्राप्त केला. त्या मोबाईलचं सी डी आर अनालिसिस केलं असता तो दिल्लीमध्ये असल्याचं लक्षात आलं आणि तरी आम्ही ए पी आय पाटील साहेब यांना आणि स्टाफला दिल्लीला रवाना केलं. त्यांनी काल रात्री ताब्यात घेऊन सकाळी माझ्या समक्ष हजर केलं. त्यांना आज अटक करण्यात आली आहे. माननीय न्यायालयासमोर गुन्ह्याच्या पुढील तपासाकामी कस्टडीचं रिमांड मागण्यात आली आणि ते दहा तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड देण्यात आली आहे.
त्या हत्या करण्याचं नेमकं कारण काय?
याच्यामध्ये आरोपींनी पाच सहा महिन्यापूर्वी लग्न केलेलं आहे. लग्न केल्यानंतर की हे मयत जी स्त्री आहे तिला माहीत नव्हतं आणि त्यामुळे ती त्याचा जीव खात होती की जेणेकरून मला न सांगता तो लग्न का केलं वगैरे. आणि याच्या मनामध्ये ही भीती होती की आपल्या नातेवाईकांना ही कुठेतरी सांगेल आणि मग आपलं सगळं सेबिंग बाहेर फुटेल, म्हणून त्यांनी हा काटा काढल्याचं प्रथम तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे.
तर आता आपण बघितलं, पेल्हार पोलीस स्टेशनचे सिनियर पोलीस इन्स्पेक्टर जितेंद्र वनकोटी साहेब यांनी सांगितलं, त्यांनी काटा काढण्यासाठी त्यांनी त्याचा हत्या केलेली आहे. वसई लाईव्ह न्यूजसाठी छोटू आनंद साथ दिलीप डाबरे, पेल्हार, वसई. नमस्कार.